ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता जीवाच्या आकंताने अर्जुन आणि सायली चैतन्यला कुणाल आणि साक्षीचा तो फोटोचा पुरावा दाखवत असताना जे अर्जुन आणि सायलीला जमले नाही ते आता रविराज कसा हुशारीने पुराव्यासकट चैतन्यसमोर आणतो आणि साखरपुड्यात अंगठी घालत असताना मोक्याच्या वेळी रविराज कसा चैतन्यला भयानक पुरावा दाखवून साक्षी आणि चैतन्याचा साखरपुडा मोडतो हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. अंगठी घालत असताना हा कितवा साखरपुडा साक्षी तुझा असा बोलताच आता मोठा धमाका करून खूप मोठे सत्य आता रविराज कसा चैतन्याला पटवून देतो आणि चैतन्याची खात्री करून साक्षी आणि चैतन्याला भर साखरपुड्यातून वेगवेगळे करत आता रविराज हा कसा धमाका उडवतो हे या व्हिडिओमध्ये आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. तर हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता जेलमध्ये असलेल्या महिपतची भेट घेऊन आता गडकरीला जर आपल्या बाजूने थका कायमचे थांबवायचे असेल तर आता गडकरीसोबत तू साखरपुडा कर असे आता महिपतने साक्षीला सांगितलेले असते आणि त्यामुळे आता आपल्याला जर या गडकरीला त्याच्या गळ्यात कुत्र्याचा पट्टा बांधून आपले करायचे असेल तर त्याला साखरपुड्याच्या नावाने त्याच्या गळ्यात पट्टा बांधावाच लागेल, म्हणजे तो अर्जुनकडे पुन्हा जाणार नाही असे आता साक्षीला वाटून मोठ्या शितापीने आता साक्षीने चैतन्याला साखरपुड्यासाठी तयार केलेले असते. तर आता साखरपुड्याचे आमंत्रण देण्यासाठी चैतन्य हा पुन्हा आता सुभेदाराच्या घरी आलेला असतो. तेव्हा आता सुभेदारांच्या घरी सर्वजण नाश्ता करत असताना भर दरवाजात आलेल्या चैतन्याला बघताच सर्वजण आता चैतन्यकडे बघू लागतात. समोर एक चैतन्य म्हणतो की कल्पना मावशी, प्रताप काका, आजपर्यंत जेव्हापासून मला आठवतं तेव्हापासून तुम्हीच मला लहानाचे मोठं करून सांभाळलं, तुम्हीच माझ्यासाठी माझी फॅमिली आहात. पूर्ण आजीने तर मी तापाने फणफणलेलं असताना मला औषध दिलं, तर आता मी माझ्या नवीन जीवनाच्या प्रवासाला सुरुवात करत आहे आणि त्यासाठी मला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे, म्हणून तुम्ही सगळे माझ्या या जीवनाच्या नवीन प्रवासाला आशीर्वाद द्या. तर आता लगेचच कल्पना म्हणते की चैतन्य तुला म्हणायचं काय, तू असा कोड्यात का बोलतोयस? तर लगेचच चैतन्य म्हणतो की मी साक्षीसोबत साखरपुडा करत आहे कल्पना मावशी, तरीसुद्धा तुम्ही मला आशीर्वाद देण्यासाठी या असे आता आमंत्रण चैतन्य देताच इकडे अर्जुन, सायली, प्रताप, कल्पना आणि पूर्णाई सर्वांच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि त्या क्षणी अर्जुन विचार करतो की हा चैतन्य आज बर्बाद व्हायला निघालेला आहे आणि आता हीच ती वेळ आहे की याच वेळी जर चैतन्याचे डोळे उघडवले गेले नाहीत तर चैतन्याचा कुणाल हा आता होणार. तर आता अर्जुन विचार करतो की आता जरी आपण चैतन्याला सांगण्याचा प्रयत्न केला तरी तो आपले काही ऐकणार नाही, कारण साक्षीच्या प्रेमाचे आणि साखरपुड्याचे भूत आता चैतन्याच्या डोक्यात शिरले. आता अर्जुन खाडकन उठून उभा राहत चैतन्याला पुन्हा समजावू लागतो. तर चैतन्य म्हणतो की अर्जुन, तू जे बोलतोय ना ते ऐकायला आता मला वेळ नाही आहे. आणि चैतन्य तेथून निघून जातो. तेव्हा आता अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता अर्जुन हा सायलीसोबत बेडरूममध्ये येत सायलीला पुन्हा आता या चैतन्याला कसे समजवायचे असे विचारू लागताच सायली म्हणते की आपल्याला वेगळा खूप काहीतरी साक्षीविरुद्धचा भक्कम पुरावा आणावा लागेल आणि तो पुरावा आणण्यासाठी आता आपल्याला वेळ नाही आहे. तेव्हा आता चैतन्याचे डोळे उघडवण्यासाठी आपल्याला एकच व्यक्ती मदत करू शकेल आणि ती व्यक्ती म्हणजे रविराज सर. आपण जर रविराज सरांना हे पुराव्यासकट पटवून दिलं तर ते मोठ्या हुशारीने चैतन्याचे डोळे उघडू शकतात आणि चैतन्यसुद्धा रविराजचे ऐकू शकतो. तर आता ते ऐकून अर्जुन आणि सायली रविराजची भेट घेऊन त्याला सर्व हकीकत सांगतात. अर्जुन म्हणतो की सिनियर, आता चैतन्याचा जर कुणाल होण्याच होऊ द्यायचा नसेल तर त्यासाठी तुम्ही पुराव्यासकट हे सत्य चैतन्यासमोर आणावे. चैतन्याचा आमच्यावर काही विश्वास नाही. आणि लगेचच रविराज म्हणतो की अर्जुन, तू काही काळजी करू नकोस. जर हे सर्व खरं असेल तर चैतन्य हा त्यातून नक्कीच बाहेर येईल आणि मी त्याला बाहेर काढील, तू काही काळजी करू नकोस. इकडे आता चैतन्य हा रविराजला सुद्धा आमंत्रण देतो आणि ठरल्या मुहूर्ताप्रमाणे आता चैतन्य आणि साक्षीचा साखरपुडा हा देवळात होणार असतो आणि त्यासाठी आता चैतन्य आणि साक्षीने फक्त त्यांच्या जवळचेच लोक बोलावलेले असतात. इकडे आता कल्पना ही सर्वांना सांगते की काही जरी झालं तर चैतन्य या घरात वाढलेला आहे, तेव्हा कोणी जरी आलं नाही तर मला चैतन्याच्या साखरपुड्याला जावंच लागेल असे म्हणत आता कल्पनाने तयारी केलेली असते. कल्पना म्हणते की अर्जुन, सायली तुम्ही नाही येणार का? तेव्हा सायली म्हणते की आई तुम्ही पुढे जा हे आणि मी पाठीमागून येते, आम्हाला थोडीशी चैतन्य भाऊजींसाठी आता शॉपिंगसुद्धा करायची. तर कल्पना म्हणते ठीक आहे. इकडे आता मात्र अर्जुन आणि सायलीच्या डोक्यात काही वेगळंच शिजत असतं. तर आता इकडे रविराजसुद्धा प्रियाला घेऊन आता चैतन्य आणि साक्षीच्या साखरपुड्यासाठी गाडीमध्ये येतो. तर तिकडे आता कल्पना, अर्जुन, सायली ते देखील आलेले असतात. आता इकडे गुरुजी हे मंत्र म्हणू लागतात. साक्षी ही समोर बसलेली असते आणि चैतन्य सुद्धा आता समोरच असतो. तर आता विधीप्रमाणे सर्व मंत्र म्हणत असताना आता इकडे चैतन्य हा आलेल्या पाहुण्यांचे स्वागत करतो आणि आता रविराज सुद्धा आता चैतन्य आणि साक्षीला शुभेच्छा देण्यासाठी पुढे येतो. लगेचच आता रविराज म्हणतो की चैतन्य, अरे साक्षीसोबत तू साखरपुडा करत आहे हे ठीक आहे आणि तू खूप पुढच्या जीवनातल्या प्रवासाला सुरुवात करत आहे तेव्हा मला आशीर्वाद देणं गरजेचंच आहे. पण मला एक कळत नाही की चैतन्य हा साक्षीचा कितवा साखरपुडा आहे. तेव्हा लगेचच चैतन्याला मोठा धक्का बसतो. तर आता चैतन्य म्हणतो की रविराज सर, अहो काय बोलताय तुम्ही, साक्षी आणि चैतन्य मी पहिल्यांदाच प्रेमात पडून हा आमचा साखरपुडा आहे. तेव्हा लगेचच रविराज म्हणतो की चैतन्य, अरे तुला काही गोष्टी माहिती नाही आहेत म्हणून तर मी विचारतोय साक्षीला, साक्षी तुझा कितवा साखरपुडा आहे. तर आता साक्षीला सुद्धा रविराज काय बोलतो ते कळत नसतं. साक्षी म्हणते की सर तुम्ही काय बोलताय. तेव्हा रविराज म्हणतो की मी बरोबर बोलतो आणि लगेच त्याकडचा तो साक्षी आणि कुणालचा फोटो रविराज चैतन्याला दाखवत म्हणतो की हे बघ, या फोटोमध्ये तुला ही साक्षी आणि हा दुसरा मुलगा एकमेकांसोबत मिठी मारताना बघतोयस का तू चैतन्य, आणि याचा अर्थ साक्षीचे सुद्धा या मुलासोबत असं प्रेम होतं आणि मला वाटतंय की हा मुलगा तुझ्या कॉलेजचा आहे का, जरा विचार कर. तर लगेचच चैतन्य तो फोटो बघून हा दुसरा तिसरा कोणी नसून कुणाल असल्याचे चैतन्य समोर येते. तर आता लगेचच साक्षीला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता तिथेच मंदिरात असलेला तो पिऊन लगेच तो फोटो बघतो आणि लगेचच तो पिऊन कुणालला ओळखतो आणि तो पिऊन म्हणतो की अहो हा तर कॉलेजमधला तो कुणाल आहे आणि ही मुलगी म्हणजे या मॅडम आहेत. अहो मला ओळखलं का तुम्ही चैतन्य, मी कॉलेजचा पिऊन होतो आणि आता रिटायर झालो आहे. ते ऐकून आता चैतन्याला मोठा धक्का बसून पटकन चैतन्य हा त्या ब्राह्मण वेशातल्या त्या पिऊनला ओळखतो आणि लगेचच तो पिऊन म्हणतो की अहो या दिवसांमध्ये म्हणजे मी जेव्हा कॉलेजमध्ये होतो तेव्हा ह्या मॅडम कायम त्या कुणालला भेटायच्या आणि यांचे खूप जवळचे रिलेशनशिप होते. ते ऐकून आता चैतन्यला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता रविराजने पुराव्यासकट तो कुणाल साक्षीच्या मिठीतला फोटो चैतन्यसमोर आणून खाडकन चैतन्याचे डोळे उघडवलेले असतात आणि त्या क्षणी आता गुरुजी हे चैतन्याला आता अंगठी देऊन म्हणतात की ही अंगठी तुम्ही आता यांच्या हातामध्ये घाला. तर चैतन्याला राग येऊन चैतन्य ती अंगठी तशीच तिथे फेकून देतो.
आणि म्हणतो की खरंच रविराज काका, आज तुम्ही माझे डोळे उघडवले आणि ही साक्षी खोटारडी निघाली. मला खोट्या प्रेमाच्या हिने जाळ्यात अडकव अर्जुनसारख्या चांगल्या मित्राला मी गमावलंय. आणि बोल साक्षी, हे सर्व काय आहे? हा फोटो को कसा आला आणि या फोटोमधली ही साक्षी म्हणजे तूच आहे आणि हा कुणाल? तर आता लगेच साक्षीची बोबडी वळालेली असते. साक्षी म्हणते की अरे मला काय माहिती चैतन्य, तू हे काय बोलतोयस? या फोटोतली ही मुलगी मी नाही आहे आणि एकमेकांसारख्या दिसणाऱ्या खूप मुली आहेत. तर आता लगेचच तो पिऊन म्हणतो की नाही अहो मॅडम, एकसारख्या चेहरा असणाऱ्या मुली आहेत, पण तुमच्या गळ्यामध्ये जो तीळ आहे तोच तीळ या फोटोच्या तुमच्या मानेच्या तिथे दिसतोय, बघा, यावरून या तुमचीच मॅडम आहे. तेव्हा आता चैतन्याला पक्की खात्री झालेली असते आणि रागाने आता साक्षीला घालण्यासाठी घेतलेली ती अंगठी चैतन्य हा तिथेच फेकून देतो. आणि आता लगेचच एका सेकंदात भयानक पुरावा दाखवून रविराजने चैतन्याचा साखरपुडा मोडलेला असतो. तर आता अर्जुनच्या हुशारीने रविराजला पुढे घालून वकिली डोक्याने रविराजने मोठी हुशारी दाखवून आता एकाच पुराव्याने चैतन्य आणि साक्षीचा साखरपुडा मोडलेला असतो. तर आता इकडे पिऊनने सुद्धा मोठी धमाल करून साक्षीच्या मानेवरची जन्मखून दाखवून त्या फोटोमधली साक्षी आणि ही साक्षी म्हणजे एकच आहेत हे आता प्रूव्ह केलेले असते आणि चैतन्यसमोर खोट्या साक्षीचा पर्दाफाश झालेला असतो. मोक्याच्या वेळी येऊन रविराजने आता साक्षी आणि चैतन्याचा साखरपुडा मोडून खाडकन चैतन्याला कुणाल होण्यापासून वाचवलेले असते. तर आता साक्षी ही कोणते पाऊल उचलणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.